नमस्कार, मी साक्षी अनासने, येस marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात एका दिवसात तीन लाख सोळा हजार तीनशे कोटीचा सामंजस्य करार, त्र्याऐंशी हजार नऊशे रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार. जळगावमध्ये शरद पवार गटाला धक्का, खंदा शिलेदार यांचा भाजपात प्रवेश. राज्यसभेच्या छप्पन्न जागांसाठी निवडणूक जाहीर, महाराष्ट्रातील सहा जागांचा समावेश. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला फसवलं, संभाजी ब्रिगेडचा आरोप. शेअर बाजारामध्ये मोठी उसळी, सेन्सेक्स हजारहून अधिक अंकांनी वाढला, गुंतवणूकदारांना सहा लाख कोटींचा फायदा. धाराशिव लोकसभा विधानसभा मतदारसंघाचं नाव उस्मानाबादच, निवडणूक आयोगाचा आदेश. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
कोळगाव येथे जय जिजाऊ ब्रिगेड महीला आघाडीच्या वतीने रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. कोळगाव माळचारी येथे जय जिजाऊ ब्रिगेड महीला आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेत एकूण संख्या अडतीस महिला व युवतींनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय जिजाऊ ब्रिगेड महीला आघाडीच्या NASHIK जिल्हा अध्यक्षा इंजिनियर shilpatai deshmukh होत्या. यावेळी माता जिजाऊ व छत्रपती shivaji maharaj आंच्या प्रतिमेला पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या engineer Shilpatai Deshmukh, advocate Sanjayji Mehta, bar association Malegaon, Niphad तालुका पत्रकार संघ कार्याध्यक्ष शरद लोहकरे, गोरख तेलोरे सर, मुख्याध्यापक new English medium school Rui सौ ऋषिकला दत्तात्रय घोटेकर, सरपंच ग्रामपंचायत राजेंद्र विश्वनाथ गवळी, मान्य मुख्याध्यापक रुई आदी मान्यवर उपस्थित होते. एकूण प्रथम सहा बक्षिसे काढण्यात आले. रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी अपेक्षा अनिल गवळी, द्वितीय क्रमांक कुमारी अदिती अभिजित गवळी, कुमारी अक्षदा माणिकराव घोटेकर, तृतीय क्रमांक कुमारी उर्मिला निवृत्ती गारे, उत्तेजनार्थ सौ दीपाली संदीप गवळी, कुमारी उर्मिला संतोष कांगणे असे एकूण सहा बक्षिसे देण्यात आली व ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आली. याप्रसंगी इंजिनियर shilpatai deshmukh व पत्रकार शरद लोहकरे यांनी आपले मार्गदर्शन तर मनोगत व्यक्त केले. तसेच सौ शोभा अजिंक्य जगताप यांना जय जिजाऊ ब्रिगेड महीला आघाडीच्या कोळगाव अध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक राजेंद्र गवळी यांनी केले. सूत्रसंचालन गवळी सर्व पडवळ सर यांनी केले. सर्व मान्यवरांचे नितीन नामदेवराव देसाई यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अजिंक्य जगताप, जिल्हा परिषद शाळेचे जाधव सर तसेच विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. येस मराठीसाठी शरद लोहकरे, कोळगाव. माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत आज कृषी मूल्य साखळी भागीदारी बैठक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत पंधराहून अधिक शेतकरी उत्पादक कंप व विविध ख्यातनाम विपणन कंपन्या यांच्या समवेत सामंजस्य करार करण्यात आला. Hindustan Unilever Limited, Godrej Agrovet Limited, Amazon, Flipkart, Coca Cola, PepsiCo, O N D C, Jain Irrigation, E T G Group, A D M India, Micro, Tata Chemicals, Tata Reliance आणि अदानी विल्मर या कृषी व्यवसाय संस्थेस तसेच World Bank, Asian Development Bank, NABARD, Nabkisan Finance Limited, SIDBI आणि I D B I bank I D B I bank या वित्तीय संस्था सहभागी झाला. त्याचप्रमाणे T C S, Sahyadri Farms, Mitra Estate Innovation Society यांच्या सामंजस्य करार करण्यात आले. शेतकरी राजाला नवनवीन तंत्रज्ञान, कृषी व पणन प्रणाली समजावून दिल्यास कृषी मूल्य साखळी विकसित होण्याने शेतकऱ्याच्या जीवनात मोठे परिवर्तन घडून येईल. महाराष्ट्राचे हे पाऊल क्रांतिकारी ठरेल असा विश्वास व्यक्त करताना आज झालेल्या सामंजस्य करारामुळे शेतकरी उत्पादक कंपन्यांना एक मोठी बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. याचा शेतकरी आणि नागरिकांना फायदा होईल, असे माननीय मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन, मित्रा संस्था, कृषी विभाग, माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प आणि ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन यांच्या वतीने कृषी मूल्य साखळी भागीदारी बैठक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. आमदार सर्वश्री सुधीर गाडगीळ, भरत गोगावले, अभिमन्यू पवार, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव अनुपम कुमार, मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी आदी उपस्थित होते. आजच्या कृषी मूल्य साखळी बैठकीत मका, बाजरी, कापूस, कडधान्य, सोयाबीन, फळे, भाजीपाला आदी शेतकरी व उत्पादकांच्या एकोणसाठ कंपन्या सहभागी झाल्या. याप्रसंगी माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की,
आमदार सुधीर सुधाकर गाडगीळ, निधी चौधरी, राजेंद्र भारूड, प्रवीण गेडाम, सर्व एफ पी ओचे प्रतिनिधी आणि खास करून ज्या कंपन्यांनी यामध्ये स्वारस्य दाखवलं ते सर्व कंपनीचे प्रमुख, शेतकरी बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज आपण एका आगळ्या वेगळ्या अशा या समिटसाठी उपस्थित आहोत. म्हणजे ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटमध्ये एफ पी ओ आणि कृषी व्यवसाय संस्थांना एकत्र आणल्याबद्दल मी सगळ्यात आधी Maharashtra institution for transformation Mitra, Mitra म्हणजे मित्र, आपल्या सगळ्यांना जोडतो आणि ते जोडण्याचं काम आपली सगळी टीम परदेशी आणि सर्वजण करतायत. कृषी विभाग आणि village social transformation foundation V S T F यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर एफ पी ओज आणि संस्थांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज त्यांनी सामंजस्य करारावर एम ओ यूजवर स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे एक मोठी बाजारपेठ आज उपलब्ध या ठिकाणी होऊ शकते, होणार आहे. आणि याचा फायदा सर्वसामान्य माणसाचा, सरकार आपण मगाशी म्हणालात की सर्वसामान्य शेतकऱ्याला नक्की होईल, नागरिकांना होईल. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वन ट्रिलियन डॉलर बनवण्यासाठी ब्ल्यू प्रिंट देखील आपण तयार करतोय आणि केलेली आहे. त्यामध्ये टाटा सन्सचे अध्यक्ष श्री एन चंद्रशेखरन यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आपण नियुक्त केलेली आहे. आणि या परिषदेमध्ये कृषी, उद्योग, सेवा क्षेत्रातील एकवीस नामवंत लोकांचा देखील सहभाग आहे, तज्ज्ञांचा. आणि कृषी क्षेत्रामध्ये दोन पॉईंट चार पट वाढ करण्यासाठी शेतकरी उत्पादक संस्था एफ पी ओज मजबूत करण्याची एक प्रमुख शिफारस या परिषदेने केली होती. आज शेतकरी मका, बाजरी, कापूस, कडधान्य, सोयाबीन, फळं, भाजीपाला अशी पिकं घेत आहेत. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून बेचाळीस हजारहून अधिक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व लागणारे करणारे एकोणसाठ एफ पी ओज या ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटमध्ये उपस्थित आहेत. बरोबर आहे आपले प परदेशीजी? आणि त्यामुळे मगाशी म्हणालो मी, शेतकऱ्यांसाठी हा फार महत्त्वाचा आजचा उपक्रम आहे. ज्या शेतकऱ्यांचा कृषी व्यवसाय संस्थांशी फारसा संपर्क नाही अशांचे प्रतिनिधित्व या एफ पी ओ करतात आणि त्यांना एक रिप्रेझेंटेशन किंबहुना त्याची एक लीडरशिप म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे एफ पी ओ करतात. आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं एक विजन आहे, स्वप्न आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण जेवढे काही प्रयत्न यासाठी केले पाहिजे ते प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आज होत आहेत. याच अनुषंगाने आजच्या ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटचं उद्दिष्ट एफ पी ओजला बाजारपेठ मिळवून देणं, मार्केटिंग, ब्रँडिंग आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत या करणं. यामध्ये आपल्याला मग ज्या इतर नामांकित कंपन्या आहेत त्यांची मदत पाहिजे आणि मग त्यांची मदत असल्याशिवाय हे काही सगळं शक्य होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आज या ठिकाणी Hindustan Unilever Limited, Godrej Agrovet Limited, Amazon, Flipkart, Coca Cola, PepsiCo, O N D D C, Jain Irrigation, E T G Group, A D M India, Marico, Tata Chemicals, Tata Rallis आणि अदानी विल्मर या कृषी व्यवसाय संस्थांची उपस्थिती आहे. खरं म्हणजे आतापर्यंत आपण पाहत होतो, आता आम्ही दोन तीन करार करून आलो तिकडे, ग्रीन हायड्रोजनमध्ये, स्टीलमध्ये, दावोसमध्ये जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार कोटीचे पस्तीस बिलियन डॉलरचे आपण एम ओ यूज केले व उद्योग क्षेत्रामध्ये आपण केले. आज जर आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर कृषी क्षेत्र देखील फार मोठं क्षेत्र आहे. भारत आपला देशी शेतीप्रधान देश आहे आणि म्हणून या कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्याला देखील आपल्याला मेनस्ट्रीममध्ये आणायचं असेल तर नक्कीच अशा प्रकारचं मार्गदर्शन आणि अशा प्रकारचे जे आपण कंपनी चे एम ओ you sine या ठिकाणी झालेत त्यांची आवश्यकता किंबहुना त्यांचं सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून त्याचबरोबर वर्ल्ड बँक आहे, एशियन डेव्हलप बँक आहे, नाबार्ड आहे, नवकिसान फायनान्स लिमिटेड आहे, सी डी बी आहे आणि I D B I bank या वित्तीय संस्था देखील या ठिकाणी आपल्याला मदत करतील. एफ पी ओला अपेक्षित बाजारपेठ मिळण्यासाठी खरं म्हणजे एक क्रांतिकारक पाऊल हे अशा प्रकारचं ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सने खुल्या ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मला प्रोत्साहन दिलं आहे. ही खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी या विभागासाठी मोठी अचीवमेंट आहे, उत्साहवर्धक बाब आहे. आमच्या एफ पी ओद्वारे तूर, कापूस आणि फळं यासारख्या उत्पादनांवर ऑनलाईन ट्रेडिंगला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र एफ पी ओ मित्रा आणि विलेज स्पेशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशनसोबत O N D C C ही एम ओ यू करणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आज आपण पाहतोय की जागतिक मार्केटमध्ये आज पाहिलं तर काही देश प्रदेशी जी आता दावोसमध्ये आम्ही गेलो होतो तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला फक्त फूड इंडस्ट्री, अन्न सुरक्षा पाहिजे मिडल ईस्टमध्ये आणि खूप वाव आहे. आणि म्हणून आपण पारंपरिक पद्धतीची शेती तर करतोच, परंतु पारंपरिक पद्धतीच्या शेतीबरोबर त्याला आधुनिकतेची जोड दिली तर नक्की नवीन नवीन ज्या काही सिस्टीम्स आहेत, नवीन नवीन ज्या काही पद्धती आहेत, या आपल्याला अवलंबल्या तर नक्की शेतकऱ्याचं जे काही आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे डबल इन्कमचं जे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, हे जे काही त्यांचा विचार आहे, विजन आहे, ते नक्की आपल्याला पूर्ण करता येईल. आज आपण पाहतोय की देशाचं आपला, आज आपण कुठेही गेलो जगभरामध्ये तर आपल्या देशाचं नाव अभिमानाने लोक घेतात, सन्मानाने घेतात. याचं कारण आपल्या देशाची अर्थव्यवस्था देखील आज पाहिली आपण तर इतर देशांची अर्थव्यवस्था थोडीशी कोलमडली असली तरीसुद्धा आपली अर्थव्यवस्था दहाव्यावरून पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि आणखी आपलं पुढचं स्वप्न आहे की तिसऱ्या क्रमांकावर आपण या ठिकाणी यायचं आहे. फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जी आहे ती एक मोठी अचीव गोल आहे, आपलं एक स्वप्न आहे. आणि आज आपण पाहतो की एक समाधान वाटतं की इतर जगभरामध्ये इतर जसं जी ट्वेंटीचं प्रेसिडेंटशिप आपल्याला मिळालं, हे पण आपल्याला मोठी अचीवमेंट आहे. हा आपला गौरव आहे. आपल्या प्रत्येक राज्याचं ब्रँडिंग, शोकेसिंग, इन्फ्रास्ट्रक्चर दाखवण्याची संधी मिळाली आणि ते केवळ प्रधानमंत्री महोदयांच्या.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी S Marathi news YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.